बऱ्याच वेळा कन्फ्युजन हे होतं की मी LLBला ॲडमिशन घेतोय, पण मी LLB इंग्लिशमध्ये करू की मराठीमध्ये करू? तर एक गोष्ट लक्षात घ्या, लॉ तुम्हाला इंग्लिशमध्ये वाचायचा आहे, पण तो तुम्हाला समजून मराठीमध्ये घ्यायचा आहे. इंग्लिशमध्येच जर मी करणार हा जर तुमचा हट्ट असेल आणि तुमचं इंग्लिश जर वीक असेल तर तुम्हाला व्यवस्थित मार्क्सही पडणार नाहीत आणि तुम्ही चांगली वकिली पण करू शकणार नाहीत. कधीही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही लँग्वेजमध्ये लॉ करा, पण तुम्हाला तो समजला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मराठीमध्येच लॉ समजून घेतला पाहिजे आणि एकदा का तुम्हाला ती समजली आणि तुमची त्याच्यावरती कमांड झाली तर तुम्ही जगातली कोणतीही केस हँडल करू शकता. म्हणून लक्षात घ्या, कायदा हा पहिल्यांदा मराठीमध्ये समजून घ्या आणि मराठीमध्ये बरेच पुस्तकं अवेलेबल आहेत, त्याची पण मी माहिती माझ्या चॅनलमध्ये देईल. पण लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट आधी मराठीत समजून घ्या आणि मग तुम्हाला ती कशात लिहायची आहे ते तुम्ही तुम्ही ठरवा.